तर आता मित्र हो chipluncha maharaja बघू शकता, जवळजवळ मार्केटमध्ये आता एंट्री केलेलीच आहे आणि आता इथे ब्लास्टर देखील आपल्याला पाहायला मिळेल. रोड जरा थोडा छोटा असल्या कारणाने सावकाश सावकाश बाहेर काढावा लागतो गणपती, बघू शकता तुम्ही. आणि आता इथूनच सरळ पुढे जो गणपती आहे ना मित्रांनो तो नेला जाईल आणि मग इथूनच पुढे डायरेक्ट मार्केटमध्ये. बघा पाहू शकता मित्र, अजून बरंचसं काम बाकी आहे आणि ह्या ठिकाणी चिपळूनचा महाराजा विराजमान होतो. माझ्यासोबत आहे संदेश दादा.
नमस्कार नमस्कार.
खास चिंचपोकळीचा आगमनावरून तो घाईत का होईना इथपर्यंत पोहोचलेला आहे, त्याबद्दल चिपळूणच्या महाराजाचा विजय असो. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसं आहे ना मित्रांनो, टी शर्ट बघताय ना, आज आहे चिपळूणच्या महाराजाचा आगमन सोहळा. खरोखर मित्रांनो हा दिवस पाहण्यासाठी एक वर्ष तब्बल वाट पाहावी लागते. फायनली तो आज दिवस आलेला आहे. तर चला जास्त वेळ तुमचा घेत नाही, कारण तिकडे ऑलरेडी आता थोड्याच वेळामध्ये आगमन सुरू देखील होईल. पाच वाजता टायमिंग आहे. तर चला थेट जाऊया चिपळूणमध्ये आणि आपले कोण कोण मित्र आलेत ना किंवा काय प्रकारचा आज माहोल असणार आहे या सर्व काही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर चला थेट जाऊया चिपळूणला. तर मित्र आपल्याला याला थोडासा उशीर झाला आणि जो आपण म्हणतो ना की पडदा खाली पडतो तो मित्रांनो होऊन गेलेला कार्यक्रम जवळजवळ पाच ते दहा मिनटं मला उशीर झाला. त्यामुळे बघू शकता समोरच आहे चिपळूनचा महाराजा आणि आता इथून बाहेर पडेल आणि मग इथून प्रॉपर मार्केटमध्ये जायला कमीत कमी अर्धा ते एक तास लागेल. तर सर्व काही डिटेल्स तुम्हाला पुढे पुढे समजतीलच. त्याआधी मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा, आज माहोल काय असतो ना तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
टोपी येतं येतं.
तर मित्र कसं आहे ना, रोड जरा थोडा छोटा असल्या कारणाने सावकाश सावकाश बाहेर काढावा लागतो गणपती, बघू शकता तुम्ही. आणि आता इथूनच सरळ पुढे जो गणपती आहे ना मित्रांनो तो नेला जाईल आणि मग इथूनच पुढे डायरेक्ट मार्केटमध्ये. आणि इथे बघू शकता फुगे वगैरे लावलेले आहेत मित्र, जबरदस्त माहोल आहे. पावसाचं वातावरण झालंय त्यामुळे प्लॅस्टिक वगैरे आधी आधीच लावून ठेवलेलं आहे, कारण पाऊस कसा आहे पटकन येतो, सांगता येत नाही, त्यावेळेला पूर्णपणे घाई होऊ शकते, त्यामुळे सर्व अशी तयारी केलेली आहे. तर मित्र आता आपण आलेलो आहोत चिपळूण सिटीमध्ये, पाहू शकता. आणि समोरच आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचं मित्र हो स्मारक. हे बघा, एक वेगळीच ऊर्जा मिळते जेव्हा जेव्हा चिपळूणमध्ये येतो ना त्यावेळेला एक वेगळीच एनर्जी मित्र हो पाहायला मिळते ज्या वेळेला ह्या ठिकाणी आपण येतो. चला आता आपल्याला इथूनच जायचं आहे वर.
तर मित्रो, आता थोड्याच वेळामध्ये chipluncha maharaja चिपळूणमध्ये प्रॉपर असा एंट्री करेल मार्केटमध्ये. आणि आता आम्ही आहोत मार्केटमध्ये, बघू शकता माझ्यासोबत आहे संदेश दादा.
नमस्कार नमस्कार.
खास चिंचपोकळीचा आगमनावरून तो घाईत का होईना इथपर्यंत पोहोचलेला आहे, त्याबद्दल धन
कसं आहे, मुंबईतले आपण बरेच आगमनं पाहतो वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण आमच्या इकडे संगमेश्वर संगमेश्वर ratnagiri, मग चिपळूण अशा ठिकाणी देखील अ, असे महाराजा, गणपती बाप्पाचे महाराजा आणले जातात. म्हणजेच काय तर चिपळूणच्या महाराजालाच आपण आलोय.
बरोबर. तर समोर बघू शकता जर्नवित निखिल.
नमस्कार.
तर अजून आपल्याला बरेच असे मित्रमंडळी पुढे पुढे मिळणार आहेतच. आणि आता कसं बघू शकता तेवढा असं काही गर्दीचा माहोल नाही आहे, पण आता थोड्याच वेळामध्ये ह्या भागामध्ये तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल. आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर आता मित्र हो, chipluncha maharaja बघू शकता जवळजवळ मार्केटमध्ये आता एंट्री केलेलीच आहे. आणि आता इथे ब्लास्टर देखील आपल्याला पाहायला मिळेल. वा, आता पुन्हा एकदा प्लास्टिक लावले, कारण कसं ना पाऊस आहे त्यामुळे. जबरदस्त. हम्म. आणि मित्र पब्लिक बघू शकता, जबरदस्त पब्लिक जमा झालेलं आहे. मागाशी एवढं पब्लिक नव्हते, पण आता गर्दी वाढलेली आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मार्केटमध्ये गेल्यावर तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल. जबरदस्त. चला आता पुढच्या साईडला जाऊया. तर मित्र बघू शकता आपला अजून एक खास मित्र कौस्तुभ भांड बऱ्याच दिवसांनी मित्रांनो भेट दिलेली आहे आणि सध्या यूट्यूबला शांतता घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल फारसा. आणि बघू शकता मित्र, बरेच असे आपले मित्र चिपळूणच्या महाराजाच्या आगमनाला आलेले आहेत. जबरदस्त माहोल आहे मित्र. हे बघा इकडे बँजो वगैरे देखील आहे, पार माहोल असणार आहे पार. हे बघा हे सगळे आपले मित्रमंडळीच आहेत. आता इथून हा जो बाप्पा आहे तो आता पुढे रवाना होईल. आणि आता पहिला जो स्टॉप आहे तो जे साई मंदिर आहे त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आता इथून बाकीच्या पुढचं जे काय काय प्लॅन्स आहेत ना मित्रांनो, ते तुम्हाला पुढे पुढे कळतील. तर मित्र बघू शकता आपल्या पुढे सगळा बँजो वगैरे चालू आहे.
तर मित्र बघू शकता लाईट्स झालेले आहेत ऑन आणि आता काळोख देखील पडायला सुरुवात झालेली आहे आणि गर्दी देखील आता वाढलेली आहे. आणि आपल्यासोबत आपला अजून एक युट्यूबर मित्र जॉईन झालेला आहे. बघू शकता दाडवे दादा खास परशुराम मधला आहे आणि आगमनासाठी चिपळूणला आलाय, जबरदस्त. आणि इकडे किरण आपल्याच एकदम शूटिंगमध्ये एकदम दंग आहे, जबरदस्त माहोल आहे. आणि इकडे सर्व चिपळूण चिपळूनचा महाराजा वन नाका हा संपूर्ण ग्रुप मित्र पाठी आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे पडद्यामागचे कलाकार आपण जे म्हणतो ना ते मित्रांनो हे आहेत. हे बघा. तर मित्रांनो बघू शकता आता आपल्यासोबत आलेला आहे वेदांत पवार. हे बघा, काय म्हणत नाही, काय एवढा उशीर कसा काय झाला तुला यायला आज?
काय म्हणतोस? ऍक्च्युली प्रमोशनला जायचं होतं एका ठिकाणी, त्याच्यामुळे लेट झालं आणि घरी पण थोडीशी कामं होती त्याच्यामुळे आलोय, पण आलोय हे महत्वाचं आहे.
येस येस मित्रांनो बघू शकता chipluncha maharaja आगमन सोहळा आणि बरेचसे आपले मित्रमंडळी असं आपल्याला भेटत राहणार आहेत. आणि वेदांत पवार जर अजून काही सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका मित्रांनो, छान छान कंटेंट तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चला मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
तर मित्र आता आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर स्मारकाच्या समोर मी आता उभा आहे. थोड्याच वेळामध्ये आपला जो चिपळूणचा महाराजा आहे तो ह्या ठिकाणी विराजमान होईल. हे बघा बघू शकता आता जास्त काय अंतर नाही, थोडंसंच अंतर आहे. मग अर्धा तासामध्ये ह्या ठिकाणी मित्रांनो जो बाप्पा आहे ना तो येईल आणि मग इथे कदाचित दहीहंडीचे थर लागून सलामी देखील दिली जाईल. तर मित्रांनो आता आलो आहे एकदम उंच भागी. कसं ना वाघापासून मला बोलता येत नव्हतं समोरासमोर, कारण आवाज एवढा आहे ना की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. कसं आहे मित्रांनो बघू शकता माहोल तर चालू झालेला आहे आणि आता मी जरा उंच भागी आलोय आणि आता व्ह्यू जो आहे ना मित्रांनो तो खतरनाक पाहायला मिळणार आहे. तर चला खालचा माहोल आहे ना तो आपण बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता समोरच आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आणि आता आम्ही एकदम असं वरती आलेलो आहोत. त्याचं माझ्यासोबत तेज शिंदे आहे. त्याचं कारण म्हणजे हे बघा हा संपूर्ण जो व्ह्यू आहे ना मित्र तो आपल्याला कॅप्चर करायचा आहे, त्यामुळेच आपण असं उंच भागी आलेलो आहोत. काय वाटतंय बघा आजची चिपळूण नगरी, जबरदस्त जबरदस्त. गेला.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी चिपळूणचा राजा विराजमान होतो ना त्या ठिकाणी. तिकडे जल्लोष माहोल चालू आहेच, पण म्हटलं जरा इकडे येऊया आणि तुम्हाला जो ज्या ठिकाणी चिपळूणचा महाराजा विराजमान होतो ती जागा दाखवूया. तर हे बघा, पाहू शकता मित्र, अजून बरंचसं काम बाकी आहे आणि ह्या ठिकाणी चिपळूणचा महाराजा विराजमान होतो. अजून बराच वेळ लागणार मित्रांनो इथपर्यंत येण्यासाठी, कारण जवळजवळ अजून एक ते दीड तास माझ्या मते लागेल. तर बघूया, चला आता पुन्हा एकदा आपण जाऊया थेट कुठे, तर आगमनाच्या इथे. तर मित्रो, तुम्ही आता बघू शकता फायनली बाप्पा आपल्या ठिकाणी आता विराजमान होते थोड्याच वेळामध्ये. समोर बघू शकता ह्या ठिकाणी मित्रांनो चिपळूणचा महाराजा विराजमान होतो आणि आता नेमका पाऊस देखील आलेला आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही आहे. सुखरूपपणे मित्रांनो जो बाप्पा आहे ना तो आता मंडपामध्ये विराजमान होतोय. तर मित्रो, तुम्ही चिपळूणच्या महाराजाचा आगमन सोहळा बघितला असेलच. कसं आहे ना, काल रात्री भयानक गर्दी होती आणि त्यामुळे मला व्हिडिओचं एंड काय करता आलं नाही. आज आहे दुसरा दिवस, सकाळ सकाळ मी व्हिडिओचं एंड करतोय. तर एकंदरीत मित्रांनो जाम मजा मस्ती आली आगमनाला. तर नक्कीच तुम्हाला ही जर व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि हो, कमेंटमध्ये चिपळूणच्या महाराजाचा विजय असो लिहायला मात्र विसरू नका. चला पुन्हा भेटू कोकणातल्या अशा आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.